Good morning, hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. तर मी वर्षा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर बघा, 6 वाजायला आलेत आणि थोडंसं उजेडायला लागले, म्हणजे दिवस उजेडायला लागला आहे. तर बाहेर पावसाचंच वातावरण आहे. पाऊस पडून गेलेला, खूप मोठा पाऊस आलेला आणि तर पाऊस बारीक बारीक असा चालू आहे बाहेर. तर आज मी लवकर उठले कारण मला आज जायचं आहे बाहेर. तर आज आहे शनिवार, हा आहे शनिवारचा ब्लॉग. तर ही जी रात्रीची भांडी होती, एवढी भांडी होती, पूर्ण जाळी भरलेली बघा. तर रात्री खूप भांडी होती, त्याच्यामुळं मग मी जाळीतच ठेवलेली, तशीच जाळी खाली उचलून ठेवली. आणि आता पहिलं गॅसचं जे आपण बटन बंद करून ठेवतो सिलेंडरचं, ते पहिलं ऑन केलं आणि आता पाणी ठेवते आंघोळीसाठी. तर हा मला जायचं होतं आराध्याच्या स्कूलमध्ये. आज सॅटर्डे होता आणि मीटिंग ठेवलेली पॅरेंट्सची, ओरिएंटेशनचा कार्यक्रम ठेवलेला. तर सगळ्यांना कंपल्सरी होतं आणि झालेलं असं की आदिराजचा पण होती, दोघांची पण होती. तर आदिराजची 8 ते 9 होती, सॉरी 9:30 होती आणि आराध्याची 9:30 ते 10:30 असं टायमिंग होतं त्यांचं. तर दोन्ही पण अटेंड करायचं होतं, म्हणजे सांगितलेलं की पॅरेंट्सनी कंपल्सरी यायचं आहेच म्हणून. तर ह्यांना तर जाणं काय पॉसिबल नव्हतं, कारण हे कधीच त्यांच्या स्कूलमधलं काय कार्यक्रम असो काय असो हे कधीच जात नाहीत, सगळं मलाच बघावं लागतं. तर मला मग त्याच्यामुळं आधीपासूनच प्रेशर येतं. रात्रीच मला व्यवस्थित झोप नाही झालेली, कारण मला असं कुठं जायचं असेल ना, झोपच व्यवस्थित लागत नाही, असं वाटतं खूप उशीर होईल उठायला आणि मग लेट होईल जायला. प्रॉपर 8 वाजता तिथं पोचायचं होतं, त्याच्यामुळं सारखं मनात असं येत राहतं आणि त्याच्यामुळं मला झोप काय लागत नाही, खूप असं प्रेशर आल्यासारखं होतं. काय माहीत मला काय, पण असं काय असलं, कुठं जायचं असलं उठून लवकर वगैरे, स्कूलला वगैरे मीटिंग वगैरे हे ते असलं, ओपन डे असतात, तर त्या दिवशी ना मला त्याच्या आदल्या दिवशी रात्री झोपल्यानंतर व्यवस्थित झोप अशी लागतच नाही आणि त्याच्यामध्ये जर लवकरचा टायमिंग असेल ना तर लागतच नाही. आणि त्याच्यामध्ये हे म्हणत होते की मी नाही थांबणार, मी 10ला माझं मी उरकून जाणार ऑफिसला, ह्या दोघांना असू दे घरात, तू 10:30पर्यंत ये म्हणून असं चाललेलं. तर मी म्हटलं नाही, कारण आराध्या एवढी घाबरती ना, तिनं पूर्ण कॉलनी गोळा केली असती, ती एवढी घाबरती. मी दुकानात जरी तिला म्हटलं ना बस मी दुकानातून लगेच येते, तरी पण ती बसत नाही, ती लगेच माझ्या मागे येते, एवढी ती घाबरती. हे म्हणत होते नाही मला ऑफिसचं पेमेंट वगैरे करायचं आहे, आज लय काम आहे, मला 10ला तर जावंच लागेल, त्याच्यामुळं हे बसतील दोघंजण घरात TV वगैरे बघत, मी जातो म्हणून. तर मला ते एक टेन्शन आलेलं की हे थांबतात का नाही, आणि मी त्यांना सांगत होते की 10:30पर्यंतच तुम्हाला थांबायचं आहे आणि कुठं दोघांनाच बसवून जाताय तुम्ही असं चाललेलं. तर हे म्हणत होते मला लय काम आहे हे न ते. तर आमच्या दोघांचं चाललेलं असंच. तर मला तर टेन्शन आलेलं, म्हणलं आता ह्या दोघांना घेऊन जायचं म्हणलं तर तिथं ही दोघं काय शांत बसणार नाहीत, कालवा करणार आणि तिथं काय पॅरेंट्स लोकांची मीटिंग असणार, त्याच्यामुळे म्हणजे मुलांना न्यायचं नव्हतं शक्यतो. असंच प्रॉब्लेमच जास्त असेल तर नेलं तरी चालत होतं, पण नव्हतंच न्यायचं मुलांना. तर तिथं गेल्यानंतर ते कळालं. तर आणि एवढं लवकर तर म्हणले हे दोघं पण उठणार नाहीत, सुट्टीचा दिवस आहे, त्यांना आराम करू दे, असं पण माझं इंटेन्शन होतं. तर मला रात्रभर अक्षरशः खरंच झोप नाही लागली आणि 5:30ला ह्यांचा अलाराम झाला, मग ह्यांनी उठवलं मला. तर उठू तर वाटत नव्हतं बरं का, पण काय करणार, उठावं तर लागणारच होतं. मग 5:30 ते 6 मी अशी जरा लोळत होते. त्याच्यानंतर उठले, म्हणलं आपल्यालाच वेळ होईल परत. तर मला हे म्हणले होते की तू जाणार आहे तर डबा देऊ नकोस, कशाला उगाच गडबडीत करतेस. तर मग शनिवारचा पण असा पण ते नेतच नाहीत डबा. तर म्हणलं ठीक आहे. तर म्हणलं नाश्ता वगैरे, तर म्हणले बघ आल्यानंतर कर मग नाश्ता काहीतरी. तर मग मी उठलेच होते लवकर 6ला, तर म्हणलं आता उठले तर पटपट सगळी कामं करून घ्यावीत. 7:30ला मला इथून निघायचं होतं, कारण सिग्नल वगैरे लागतात त्याच्यामुळं अर्धा तास तरी लागतोच जायला, असं होतं. मग मी पटकन उठले, पाणी ठेवले बघा गॅसवर आंघोळीसाठी पहिलं, आणि कारण आंघोळीलाच जास्त वेळ जातो आणि मग बाकीच्या कामांचं रुटीन व्यवस्थित लागत नाही असं बाहेर कुठं जायचं असल्यावर. तर पहिलं मग पाणी ठेवलं आंघोळीला आणि इथं पाणी भरून घेते, कारण म्हणलं पाणी प्यायचं पहिल्यांदा भरून घ्यावं. आता पाण्याचा जरा प्रॉब्लेम व्हायला लागला आहे, 7 वाजता पाणी बरोबर जातं आणि मग परत माझं उरकतंय नाही उरकतंय. आणि किचनवर एकदा भांडी वगैरे सगळी स्वयंपाकाची पडली की परत मग बेसिंगमध्ये भांडी वगैरे पडल्यावर पाणी भरता येत नाही. मग डायरेक्ट प्यायचं पाणी पहिल्यांदा मी भराय घेतलं आणि मग नंतर मग म्हटलं आता नाश्ता तर करावाच लागणार, नाश्ता करून काय होणार म्हणजे न करून काय होणार नाही. तर मग मी काय केलं, पटकन भेंडी काल घेतलेली, मग भेंडीची भाजी करायचं ठरवलं. भेंडीची भाजी आणि चपाती म्हटलं नाश्त्याला पण होईल आणि ही मुलं पण खातील, कारण रात्री चिकन बनवलेलं ते शिल्लक होतं, भात होता, त्याच्यामुळे मग म्हटलं जास्त काय बनवायची गरज पण नाही आपल्याला पडणार, फक्त भेंडीची भाजी आणि चपाती केली ना की सगळं होऊन जाईल. कारण पोरांनी चिकन जरी नाही खाल्लं तरी भेंडीची भाजी आणि चपाती खाणार ती दोघं. मग मी पटकन असं भेंडी कट करून घेतली, नंतर लगेच पटापट पटापट पीठ मळलं, जे भेंडीला सामान लागतं लसूण वगैरे सगळं ओकेमध्ये केलं. तोपर्यंत पाणी पण इकडं तापलं. तर मी भेंडीची भाजी केली, चपात्या लगेच करून घेतल्या आणि त्याच्यानंतर आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर लगेच माझं उरकलं आणि माझं उरकल्यानंतर मी चहा ठेवला, चहा केला. म्हटलं मुलं पण उठल्यानंतर ती दोघं पण चहा बिस्किट खातील, हे देतील त्यांना.
तर मी चहा केला, त्याच्यानंतर मी चहा पिला, दोनच बिस्किट खाल्ले. सकाळ सकाळी जास्त खाऊ पण नाही वाटत. मग दोन बिस्किट खाल्ले, माझं आवरलं आणि गेले. बरोबर 7:30ला घरातून निघाले. 8ला 10 मिनटं कमी होते तेव्हा तिथं पोहोचलेले. कोणीच आलं नव्हतं, एक दोन पॅरेंट्सच आलेले. तर तिथं जाऊन बसल्यानंतर 8ला बरोबर प्रोग्राम स्टार्ट झाला. तर मुलांशी आपण कसं वागायचं काय हे सगळं तिथं सांगितलं गेलं. तर 1 ते सव्वा तासाचा तो कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर मग मी आता रिटर्न आले. रिक्षामध्ये येताना व्हिडिओ काढलाय बघा. तर स्कूलवाल्यांनी प्री प्रायमरीच्या लोकांचं सकाळी 8 ते 9 आणि नंतर फर्स्टपासून त्यांचं 9:30 ते 10:30 ठेवलेलं. तर मग मी 9:30पर्यंत लगेच आले घरी, कारण आदिराजच्या वेळेस ज्या मॅडम त्या माहिती सांगत होत्या त्याच त्या त्या सांगणार होत्या फर्स्टसाठीच्या मुलांच्या पॅरेंट्ससाठी वगैरे तेच सांगणार होत्या, सेम होतं. तर मग म्हटलं कशाला हे ऐकलं एकदा. तर मग ह्यांना पण ऑफिसला जायचं होतं, मग मी लगेच आले रिटर्न घरी. तर मला दोन अटेंड करायचे होते, पण तेच माहिती सांगणार होते, त्याच्यामुळं मग मी घरी आले. तर 9:30 9:45ला, 9:30ला I think आले मी घरी. आणि हे या नुकतेच उठून आंघोळच झालेली ह्यांची. तर मी अपेक्षा काय केलेली किंवा मला वाटलं होतं की हे उठतील, मुलांचं बघतील, त्या दोघांना उठवतील, आंघोळीला पाणी ठेवतील, त्या दोघांना घातली नाही तरी त्या दोघांना पाणी वगैरे देतील, सांगतील आंघोळ करा. मी चहा करून ठेवलेला, चहा बिस्किट देतील खायला. हे सगळं माझ्या डोक्यात होतं. एस तवर मी एवढं करतील, पण हे ज्यातलं काहीच झालं नव्हतं. आदिरात तर झोपलेलाच होता आणि ह्यांची नुकतीच आंघोळ झालेली. मग आल्यानंतर मी त्यांना नाश्ता दिला. त्याच्यानंतर मग त्यांचं सगळं केलं. अंथरुणं वगैरे पण तशीच पडलेली होती. मग मी काढले आल्यानंतर ते अंथरुणं. म्हणजे जसं मी ठरवलेलं ना तसं काहीच झालं नाही. म्हणजे मला वाटलेलं 10:30च्या नंतर मी येईल आणि ती दोन अटेंड करावी लागतील, पण एकच अटेंड केल्यामुळं मी लवकर आले आणि सगळं काम मलाच करावं लागलं. तर असं काय असलं ना की माझं डोकं भयंकर दुखतं. तर आता दुखतंय बघा माझं डोकं. तर एवढं माझं डोकं भयंकर दुखत होतं आणि काम तर एवढं पडलेलं. तर त्याच्यानंतर मी ड्रेस काय चेंज नाही केला. म्हटलं जाऊ दे, हा तर धुवावाच लागणार आहे, तर दिवसभर आता हाच ड्रेस घालूया. आणि भयंकर डोकं दुखत होतं, मला काही सुचत नव्हतं, तरी पण सगळा पसारा पडलेला. त्याच्यामुळं मग आल्यानंतर ह्या दोघांना आंघोळ वगैरे घातली, अंथरूण काढलं, झाडू मारला, जे आपलं रेग्युलरचं काम असतं, देवपूजा केली. हे देवपूजासुद्धा ह्यांनी केली नाही का करत नाहीत, स्वतःच्या मनानं कधीच काम काय करत नाही ती. आणि देवपूजा वगैरे सगळं केलं आणि आता मी घासाय घेतलेत भांडे. तर आराध्या इकडं कपाट साफ करत होती, तिच्या तीच मनानं करत होती. मी आज सगळीच कपाटं साफ करणार होते. मग तिला पण असा विचित्र जरा पसारा दिसला. मग तिनं तिचं तिनं ड्रेसिंग टेबल साफ करायला घेतला. तर मी इथं भांडी घासत बसले. मग कसं भांडी वगैरे घासून मी लगेच जेवून झोपणार होते, कारण डोकंच एवढं भयंकर दुखत होतं ना, काही करायची इच्छा नव्हती. पण म्हणलं एवढा पसारा घरात वगैरे ठेवून, खरकाटी भांडी ठेवून झोपायचं तरी कसं, एखादं आलं कोण तर म्हणाल बापरे ही बाई निवांत झोपली आहे घरात एवढा पसारा ठेवून. जरी आपलं दुखत असलं, आपल्याला त्रास होत असला, काही होत असलं तरी घरातले कामंही करावीच लागतात. कोण आपली कामं करायला येत नाही, पण बोलायला मात्र लगेच येतात सगळे.
तर जाऊ द्या, ते जाऊ द्या, बोलणाऱ्यांचं काय बोलतच राहतात. तर आपल्याला माहिती आहे आपल्याला काय कुठल्या परिस्थितीला तोंड द्यावं लागतं ते. तर स्कूलमध्ये काय झालेलं, मी एक तास आधीच म्हणजे रिकाम्या पोटी गेलेले. रिकाम्या पोटी म्हणजे नॉर्मल थोडासा चहा पिलेला आणि सांगितलं मी 2च बिस्किटं खाल्लेले आणि मला नाही सहन होत दगदग. दगदग झाली ना की हमखास मला असा त्रास होतोच. तर तेच झालं आणि त्याच्यामुळं माझं डोकं धरलेलं. आणि तिथं ज्या मॅडम त्या माहिती सांगत होत्या त्या माईकवरती बोलत होत्या आणि माईकचा आवाज वगैरे माहिती ना, तर एकदम एक तास एक सव्वा तास बसल्यामुळं माझा आणि एकसारखा तो आवाज ऐकल्यामुळं ना असं डोकं माझं पकडलेलं. तर मला कसं काय माहिती नाही, पण असं मला सहनच होत नाही दगदगन हे. आणि मला हे म्हणतात तुझं नेहमीचंच असतं, तुझं नेहमीचंच असतं, तुला सवय कधी व्हायची ह्या गोष्टींची, त्यामुळं मी तुला पाठवतो. तर जाऊ दे, आपल्याला जो त्रास होतोय तो आता आपल्या मुलांसाठी सहन करायचा, मग बाकी काय. तर आता मी भांडी घासून घेतली. तर नाश्त्यात फक्त मी भाजी आणि चपाती केलेली आणि चहा तर एवढी भांडी साचलीत बघा लगेच तेवढी. तर भांडी वगैरे मी घासली आणि त्याच्यानंतर लगेच जेवायला घेतलं. तर रात्रीचं कालवण आणि हे तर भात तर होता, तर भेंडीची भाजी चपाती हे ते जेवली आणि गोळी खाल्ली डोकेदुखीची आणि झोपून घेतलं. कपडे तशीच ठेवलेली, आराध्याची बॅग धुवायची होती स्कूलची, कारण ती खराब केलेली तिनं, तर तीसुद्धा मी धुतली नाही. म्हटलं जाऊ दे, जेव्हा कपडे धुवेल तेव्हाच हे करेन म्हणून, तेव्हाच ती पण बॅग धुवेल. मग मी कपडे तशीच साईडला सारून ठेवली आणि पहिलं झोपून घेतलं गोळी खाऊन. तर त्याच्यानंतर 4 वाजता मी उठले आणि लगेच कपडे धुवाय घेतली, कारण बॅग वगैरे पण सुकाय पाहिजे होती. मग बॅग वगैरे धुतली, कपडे धुतली, मशीनला सुकण्यासाठी लावली. आणि ही दोघं बघा भाजत होती शेंगा, तर त्यांना ओरडत होते भाजल म्हणून. तर आराध्याला खायच्या होत्या शेंगा, त्याच्यामुळं ती म्हणली मम्मी मला शेंगा खायच्यात, शेंगा भाज. तर मग इथं शेंगा भाजायला ठेवलेल्या मी, शेंगा भाजत भाजत मी कपडे धुवत होते. आणि आज आम्हाला काम करायचंय म्हणजे आराध्याचा रेनकोट शोधायचा आहे. एकदा शोधून झालाय, सापडतच नाहीये, पण म्हणलं कपाटात वगैरे असला ठेवलेला बघावा. जेव्हा लागत नाही ना तेव्हा बरोबर समोर येतो, आणि जेव्हा लागतो ना तेव्हा गावतच नाही.
आमच्या आराध्याला रेनकोट आणलाय.
तर सापडना झालाय, बघू आता एकदा शोधून बघणार, नाही तर नवीन आणणार.
मम्मा, आराध्याचा रेनकोट दिसला मला.
तुझा जा काढ मग. तर आता मॅगी बनवते आणि मग शोधायला घेते.
पप्पा खाय.
तर इथं या दोघांच्या चालल्या शेंगा खायच्या, मी पण खाल्ल्या थोड्याशा आणि लगेच माझ्या कामाला लागले. ही दोघं खात बसले तिथं.
जास्त खाऊ नका,
जास्त खावा,
थोडंच खा,
जास्त खावा.
पाणी प्या.
मम्मी, तिथे जाय, त्याच्यात कचरा आहे.
तर इथं घेतलं कपाट शोधायला, रेनकोट शोधण्यासाठी. तर ही बघा आराध्याची साडी, तिच्या बड्डेला घेतलेली. 1 का 2 वर्ष झाली मला आठवत नाही आहे, पण तिच्या बड्डेसाठी घेतलेली. तिचे फोटो पण होते, पण जुन्या मोबाईलमध्ये गेले कुठे काय माहिती. तर छान आहे साडी. तर सगळं कपाट बरं का, सगळं कपाट व्यवस्थित काढून बघितलं. इथं खालच्या साईडला माझे कपडे असतात, तो कप्पा पूर्ण माझ्या कपड्यांनी भरलेला आहे. तर ते पण सगळं काढलं. म्हणलं जर असला पिशवीत वगैरे ठेवलेला कशामध्ये तर बघावा म्हणून म्हटलं. आणि घड्या पण म्हणजे कपाट पण व्यवस्थित ठेवायचं काम होऊन जाईल, त्यामुळं मग सगळी कपडे काढली. आणि लाईट गेली त्याच्यामुळे बाहेर मुलं खेळत आहेत, त्यांचा आवाज जरा येत असेल तर तो जरा इग्नोर करा, कारण मी घरात बसले तरीसुद्धा आवाज येतोय बाहेरून, कारण लाईट गेली आणि खूप सगळीकडे शांतता झाली आहे, त्याच्यामुळे ते कालवा करत आहेत तर आवाज येतोय त्याचा. तर इथे सगळी मी कपडे काढली माझी, व्यवस्थित घड्या घालून ठेवली. खालच्या बॉक्समध्ये एका बॉक्समध्ये माझ्या साड्या आहेत, एका बॉक्समध्ये आराध्या आणि आधीची दोघांची कपडे आहेत. तर इथं कपडे ठेवली मी व्यवस्थित, पण रेनकोट काय ह्या कपाटात सापडला नाही. सगळं पोर्शन मी काढले, ते 2 बॉक्स होते ते काढले, साड्यांचं वरती आहे ठेवलेल्या त्या काढल्या, सगळं व्यवस्थित काढून बघितलं, पण रेनकोट काय सापडला नाही. तर हे कपाट परत बंद केलं आणि परत त्याच्यानंतर दुसरं बाहेर कपाट आहे, ते पण डेली वेअरचे जे कपडे असतात ते त्याच्यामध्ये असतात, ते पण आराध्यानं आठवड्यापूर्वीच नीट ठेवलेलं, पण ते पण विस्कडले. म्हणजे तिला काय एवढं जमत नाही, ती ठेवत असती पण व्यवस्थित बारीक अशा घड्या घालून तिला व्यवस्थित येत नाही. तर परत म्हणलं आज व्यवस्थित मी ठेवावं, कारण स्कूलची वगैरे कपडे धुतलेली सगळे व्यवस्थित ठेवायची होती. मग हे कपाट परत लावून सगळं बाहेरच्या कपाटाकडे गेली. तर कपाट ठेवत होते, तर बघा ही साडी मला, म्हणजे ही साडी आहे माझ्या लग्नातली. तर लग्नात ही साडी मला घेतलेली आणि ह्याच्यावरला ब्लाऊज जर बघाल ना तर एकदम साधा, गावातल्या बायका म्हणजे गावाकडच्या बायका कशा एकदम साधा आणि कुठला अगोदर शिवायच्या, गोल गळा आणि ते नॉड किंवा सिंपल बाह्या तसा शिवलेला होता 8 वर्षांपूर्वी. तर 8 वर्ष झाले, तर 8 वर्षात मी कधीच ही साडी नेसलेली नाही अजूनपर्यंत. आणि ही साडी ठेवलेली वरती आमची एक मोठी बॅग असते त्याच्यामध्ये ठेवलेली, तर ती बॅग त्या दिवशी काहीतरी कामानिमित्त आम्ही काढलेली, तर तेव्हा मी ही साडी बाहेर काढली, म्हणजे म्हटलं कधीतरी नेसायला होईल. तर काही आठवणी आहेत किंवा काय आहे त्याच्याबद्दल, त्याच्यामुळे मला नव्हती नेसावीशी वाटत किंवा नव्हती मी अजूनपर्यंत काढली, पण म्हटलं जाऊ दे, फायनली झालं आहे ते झालं आहे आता. पण 8 वर्षानंतर मी आज काढली ही वापरायला साडी. <coughs> तर मला खोकला झाला आहे, त्याच्यामुळे माझा आवाज जर चेंज येत असेल आणि सॉरी इग्नोर करा ते. तर ह्या साडीवरचा ब्लाऊज मी जसं बोलले तसं बघा, एकदम साधा सिंपल. तर 8 वर्षांपूर्वी शिवलेला आहे, तर आता बसतोय की नाही हे पण मला माहीत नाही, बहुतेक नाही बसायचा. तर चला, जी आठवण होती ती सांगितली तुम्हाला. तर ही साडी माझ्या लग्नातली.
तर लगेच बाहेरचं कपाट आवरायला घेतलं. तर इकडच्या साईडला बुक्स आहेत त्या दोघांचे आणि या साईडला कपडे जी रेग्युलर लागतात ती आमच्या तिघांचे असतात. तर ते पण घड्या घालायला घेतली व्यवस्थित ठेवायला. तर आराध्या पण इथं मदत करते, तिच्या ती कपड्यांच्या घड्या घालते आणि बाबूच्या वगैरे मी घालते. तर ही 2-3 दिवसापूर्वीच आराध्यानं कपाट व्यवस्थित ठेवलेलं, पण तिला काय व्यवस्थित घड्या वगैरे घालायला येत नाहीत. तर आज परत मी काढलं. तर आराध्याच्या जे गेल्या वर्षीचे ड्रेस होते स्कूलचे ते पण ठेवले होते, म्हटलं घालेल रेग्युलर घरी वगैरे, तर ते पण म्हटलं आता काढून टाकावेत कपाटात उगाच गर्दी करण्यापेक्षा. जे नको नको होती कपडे ती साईडला काढून टाकली आणि जी पाहिजे ती व्यवस्थित घडे घालून ठेवली. तर वरचा कप्पा ह्या दोघांचा आहे, दोघांची कपडे असतात आणि खालच्या कप्प्यामध्ये फक्त माझ्या एकटीची कपडे असतात. मग चादर बेडशीट वगैरे पण असतं आणि माझी कपडे असतात, एवढी माझी कपडे येते. आतल्या कपाटामध्ये पण एक सेपरेट कप्पा माझ्या कपड्यांचा आहे आणि इथे पण एक सेपरेट कप्पा माझ्या कपड्यांचा आहे, एवढी माझी कपडे येते. माझी कपडे म्हणजे लय जुनी जुनी कपडे मी ठेवते, घालायला घरी वगैरे घालाय होतील म्हणून. मी लवकर कपडे टाकत नाही कोणतीच, एकदम खराब होस्तवर मी टाकत नाही, त्याच्यामुळं मग माझी एवढी कपडे वाढत जातात. नाहीतर मी आत्ता आत्ता तर अजून कपडे किती 2-4 महिन्यापूर्वी घेतलेली पण नाही आहेत कपडे. ही माझी कपडे जी आहेत ना सगळी ती 4 ते 5-6 वर्षांपूर्वीची कपडे आहेत, आत्तापर्यंत मी ठेवलेत ती व्यवस्थित. तर असं कपाट लावून घेतलं, स्कूलची कपडे एका साईडला, माझे कपडे आणि इकडं वरती ह्या दोघांचे कपडे, रुमाल वगैरे सगळं व्यवस्थित असं कपाट सेट केलं. त्याच्यानंतर नंबर आला तो म्हणजे इथं बुक्स वगैरे नीट ठेवायचं, तो ते पण कपाट लागली साफ करून घेतलं. कारण आराध्या काय करते, इकडच्या वस्तू तिकडं, तिकडच्या वस्तू इकडं, वेळेला काय घावत नाही, तिचं नेहमीचंच असतं. आणि मग परत ते एकदा मी व्यवस्थित लावून ठेवलं बुक्स वगैरे. तर हे कपाट पण झालं. त्याच्यानंतर आता संध्याकाळी स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि मी बसले, ह्यांची लावली मॅच, ह्यांनी जे फायनलची मॅच होती ती टीव्हीला तिकडं मॅच चालली आणि इकडे या दोघांची मॅच खेळायची चालली आहे. तर 8:30लाच माझा स्वयंपाक वगैरे झालेला. 8:30ला ही दोघं ट्युशनवरून आली आणि त्याच्यानंतर ह्यांचा क्रिकेटचा डाव रंगला आहे आणि मी बसले इथे सोफ्यावरती मस्त मॅच बघत. हे दोघं पण दोन्ही पण मॅच एन्जॉय करतायत. तर आजच्या जेवणामध्ये इथे कोशिंबीर बनवलेली, इथे अंडा राईस बनवलेला, खूप छान झालेला. आराध्या आणि दोघांनी खाल्लेला. इथं चिकनचं कालवण होतं, भाकरी होत्या. तर असा आजचा बेत होता. तर 9:30 वाजलेत आणि आता आम्ही घेतोय जेवायला. तर ह्या दोघांना अंडा राईस आणि बिर्याणी. काय रे बाबू खाल्लं तू? अंडा राईस आणि कोशिंबीर कशी वाटली?
चांगली.
छान होती ना?
पिंक कलरची आणायची ना.
याचं काय वेगळंच असतं. तर आता जेवलाय तर याला खायचं आहे ॲपल.
ॲपल.
तर 9:30 वाजला, त्यांची मॅच बघायचं चाललंय. आता घेतो जेवायला. ह्या दोघांचं पोट भरलंय, त्यांना आधी चारलं. चला, आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे कमेंट करा आणि भेटूयात उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये.
Bye bye.
तोपर्यंत बाय बाय.